हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आंबे तर संपले आहेत आणि काही ना काही असे मित्र वगैरे मागतात, त्यांच्यासाठी शोधून शोधून एक पेटी दोन पेटी आंबे भेटत काय बघू गेला. हे आंबे मागे काढले आहेत, ह्या कलंबार एक, त्या कलंबार दोन असे करून करून शोधून काढता. आणि 10 वाजले आहेत, भूक लागली आहे. एक पिको फणस साधारण घराकडे नेलेलो होतो, साधारण मोठ्यात मोठ्या आंब्या एवढं, तर तो घेऊन इला, तो खायचो. आणि इथना धोंडूक आमच्या म्हारे काढूचे आहेत, म्हणजे मोठे शिंपले, त्यासाठी आमका जावचा. तर असा सगळा प्लॅन ठरवून इला. इकडे उरलेले पोहे होते सकाळचे, ते वनग्यान पिशवीत घालून आणलेले, ते धोंडून आणि वनग्यान खाल्यानी. हां वनग्या, पाणी भरपूर पिया. तर अशा प्रकारे आपण बागेत आहोत. <laughs>
<laughs>
तर अशी मौज मजा चालू आहे. आणि हैना आपण जाणार आहोत म्हाराई काढू. आधी फणस खाऊन घेऊया. तर फणस बरको हा, आणि हे असं बरको फणस पेचायचो. हे बघा कसले गरे फुलत, फणस जरी लहान असलो गरे टॉपत. गरे खाऊ घेवा. ये पुढे पुढे फणसा लागत डायरेक्ट. अवजारी नको पण म्हणत नाही. बघून धोंडू. आंबे काढून फिराणी लाव जांभळांसाठी. जांभळण जर बघितलात तर एवढा मोठा झाड हा, थांबा फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय. ह्या एवढा मोठा झाड हा मिठीत पण भेटणार नाही असा. पण ह्याच्या वरती जर जांभळा बघितलास तर पूर्ण काळा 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 झाड दिसता. ही बघा किती जांभळा धरली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चढाची गरज नाही हा. या साईडला ही बघा जमिनीवर ना गावतील एवढ्या खाली जांभळा आहेत. आणि ही जांभळा आपण काढणार आहोत. कोकणचो रानमेव. खाली तर चिखलच झालो हा. आणि ही हातात गावणारी जांभळा. कामच झाला.
घराकडे नेऊ एवढी जांभळा ठेवली आहे. आणि वरची खाऊन खाऊन जीभ झाली जांभळी. आता जेवची जवळजवळ गरज नाही. पडलेली भेटतं ती खाता. औ, तर तकडे जांभळा काढून झाली. जांभळा खाऊन पोट भरला आणि इकडे येऊन जांभळा काढली आहेत. जवळजवळ पिशी आपली होती, त्याच्यात एवढी सगळी जांभळा साठली आहेत. आणि येताना वाटेत दुसरी जांभण दिसली म्हणून पुन्हा चैतन त्या जांभणीवर चढलो. आता पोट भरला पण चैतन जेवणार नाही. आता मी पण जेवणार नाही. नाही ना चैतन जेवणार?
नाही नाही, जेवचा मरणाचा.
<laughs> चैतनला कितीही खाल्या तरी जेवण कंपल्सरी लागता आणि व्हाया तेवढाच लागता. पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुमका, थांबा. तर हे चैतन आता उतारता. या जांभळणीवर चढलो, खूप सारी जांभळा ही पण आहेत. आम्ही थोडीशी अशी अकडची होती ती घाण काढली. खाली बघितलास तर पूर्ण असं खच पडलो सगळ्या जांभळणी खाली. आणि धोंडू आणि वनग्या बाजूकच नदी आहे, ते काय भेटता काय बघूसाठी गेली आहेत. हे आपण आज काढलेले आंबे, शेवटचा दिवस आज. हे आंबे लास्ट, आता काय आंबे पुढच्या वर्षी शिवाय नाही. शोधून शोधून पण झाले. वनग्यानी धोंडूकडे नदीत शोधतात. एक रुजलेलो माड भेटलो हा आणि एक कासव भेटलो. कासव वत बघूया खाली जमिनीवर.
धर रेडिओत पाठवून.
दोन भेटले हत. हो काय नाही, तुमच्या लोकांका वरदान आता. वाह, एक दोनवले तुपी हत. धोंडूचो चान्स पडलो, दोन तुपिये कासव भेटले. ते एक बावडी मा सोडूक तर आमका हे बावडेत पाळूचे हत. माका बडबडत होतो, मस्तच कासव.
तो पडलो का?
कसे पाण्यात भेटले मग जी गाडी घेऊन धर.
नाही बाहेर.
ह्यांची शोधूची एक वेगळ्या प्रकारची टेक्निक असता, आपल्याक काय ते जमत नाही पण ही लोक शोधतात. तर धोंडू शोधता. तर नदीचा पाणी सुकल्यावर हे कासव वगैरे असे धोंडू शोधत असतात. गालो गावलो पुन्हा. केवढं दाखव तुपियोचा. धोंडू पुन्हा एकदा कासव भेटलो. कासव एक वेगळ्या प्रकारची टेक्निक असतात, ते माती जी उकरतात ते कसलो हा तर कासव एक वेगळ्या प्रकारची अशी माती काढतात आणि ती बरोबर ह्या लोकांका माहीत असता. तर ह्यो धोंडू आता भेटलो.
ती जागा त्याची दाखव.
जागा नको, लोका सगळी शोधती.
हा.
असे मोठे मोठे कासव भेटलेत. धोंडू पुन्हा एकदा शोधता. असं शांत वातावरण वाटतं. आम्ही इकडे बाजूक थांबलेलो आहोत. मित्रांनो, जवळजवळ धोंडू निवानगे तिकडे अजून शोधतात. मग असे आपण दाखवले दोन त्यांना, त्याच्यानंतर एक भेटलो तीन आणि आता पुन्हा एक मोठो कासव भेटलो, चार कासव. ह्या समाजात वानरमारे म्हणून आदिवासी समाज जो कोकणात आढळता त्या समाजापैकी धोंडू आणि जी मनग्या त्या समाजाचे प्रतिनिधी आपल्याबरोबर कायम असतात. त्यांका असा त्यांचा जीवन आहे की आजचा दिवस कसो गेलो ह्याच बघायचा, उद्याच्या दिवसाची त्यांका चिंता नसता किंवा रात्री जे आपल्या जेवू भेटत की नाही याची चिंता नसता. ती त्यांका चिंता पडावी आणि किमान एका जाग्यावर स्थिर व्हावे ह्या दृष्टीने आपण प्रयत्न केलो आणि ती आपल्याकडे आता स्थिर आहेत. परंतु त्यांच्याकडे जी हे कला आहेत त्याचं आज देखील ती वापर करताना दिसतात. कासव वगैरे जंगलात पूर्वी जा जा प्राणी पक्षी मारून शिकार करून खायचे, ते आज देखील ही लोकं जी आहेत ही चिकन किंवा मटनपेक्षा आवडीन खातात. आम्ही देखील पूर्वी खायचो कासवाचं मटण. कालांतराने आमची आजी वारली, त्याच्यानंतर ह्या पूर्ण बंद झाला. तर आजी असेपर्यंत आम्ही आजीसोबत खायचो. आता पण पार्टी वगैरे असली तरी आपल्याकडे भरपूर जरी मित्र आहेत ते खातात, खाऊ शकता. चला आता पुढे जाऊया. त्यांका येऊन दे आपला काम करत पुढे, आपण गाडी घेऊन पुढे जाऊया. वनग्याचा आणि धोंडूचा बघून आता चैतन सुद्धा कासव रापाक लागलो.